पोखरी घाट येथे वादळी वाऱ्याने अनेक घरांची पडझड झाल्याची घटना घडली आहे. यावेळी तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील संबंधित मजूर कुटुंबियांनी केली आहे. बीड तालुक्यातील पोखरी घाट या ठिकाणी वादळी वारे आणि पावसाने अनेक घरांची भिंतीची पडझड झाल्याची घटना आज शनिवार दिनांक 8 जून रोजी पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. यामध्ये अनेक भिंती कोसळल्या असून घरांचे पत्रे उडून गेले आहेत. तसेच अनेक घरांची पडझड झाल्याची घटना घडली आहे. बीड तालुक्यातील मौजे पोखरी घाट येथील भोसले यांच्या दलित वस्तीवर ऊसतोड मजूर कुटुंब राहत असतात. यावेळी त्या ठिकाणी झालेल्या पावसामुळे वादळी वाऱ्याने अनेक भिंती कोसळल्या आहेत. तसेच घरातील संसार उपयोगी वस्तूंचे नुकसान झाले आहे. तरी तात्काळ नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी देखील संबंधित कुटुंबियांनी केली आहे.
वादळ वारं खूप सुटलं होतं आणि त्या वादळ वाऱ्यामध्ये भिंत कोसळली आणि आम्ही सगळे घरामध्ये झोपलेलो होतो.
तहसील, महसूल, मंडळाधिकारी कोणी आलतं का?
नाही आला अजून.
काय नाही, कोण आलं नाही.
अशा प्रकारे आज शनिवार दिनांक 8 जून रोजी सकाळी 10 वाजता याची माहिती तहसीलदार, मंडळाधिकारी, तलाठी यांना दूरध्वनीद्वारे देण्यात आली आहे.